Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 8:30 वाजलेले आहेत. आज थोडासा लेट झाला मला सगळी कामं आवरायला. फुलं वगैरे घेऊन आलेली आहे आणि आज एक्स्ट्राची कामं म्हणजे मला फ्रीजची क्लिनिंग करायची आहे. फ्रीज समोरच काढून ठेवलेलं कारण तिथं उंदीर आलेलं होतं आणि त्या उंदराला काढण्याच्या नादामध्ये फ्रीज समोर घेतलेला आहे. खूप पसारा झालेला किचनमध्ये यावेळेत. तर मी रोजची कामं केली, देवपूजा केलेली आहे आणि अगोदर मी हे जे कुंडे आहेत म्हणजे फ्रीजवरती मी ठेवलेले होते हे दोन कुंडे फ्लावरचे, तर हे कुंडे मी अगोदर धुवून घेते कारण किचनमध्ये ना कुंडे ठेवा, भांडे ठेवा, पसारा काही असो एकदम चिकट होतो. एक 10-15 दिवसात क्लीन करणं गरजेचं होतं. तर अगोदर सगळे कपडे मी काढून मशीनला लावत आहे कारण बाथरूम पण मला क्लीन करायचं आहे आणि हे कुंडे वगैरे ते पण मला धुवून बाहेर उन्हाला ठेवायचं आहे. मग त्यानंतर फ्रीजची क्लिनिंग करायची आहे. म्हणजे आज क्लिनिंगच क्लिनिंग आहे, दुसरी कुठली काम होणारच नाहीत कारण आज ही क्लिनिंगची कामं अगोदर करायची आहेत कारण किचनमध्ये खूप पसारा एकदम पाऊल ठेवायला जागा नाही असं झालं आहे फ्रीज समोर घेतल्यामुळे. कारण फ्रीज ज्या कॉर्नरमध्ये राहतो ना तिथं तरी खूपच असं झालं एकदम तिथं हात जात नाही, त्यामुळे खूप धूळ झालेली आहे खूप सारं. त्या फ्रीजच्या मागं ना उंदीर मामानं पूर्ण असं ते जे असतं ना छोटं तिथं काय एक डबा ठेवलेला असतं पाणी येण्यासाठी, त्याला पूर्ण कातरून टाकलेलं आहे. त्यामध्ये खूप सारं एकदम पावडर पावडर झालेलं आहे, त्याचं कट करून तितकं पावडर बनवलेलं आहे, ते पण मला काढायचं आहे. तिथलं पूर्ण जागा स्वच्छ करायची आहे. फरशी पूर्ण ते टाईल्स ना एकदम घाण झालेले आहेत कारण तिथं हात वगैरे जात नाही, त्यामुळे खूप धुळी जमलेली आहे, घाण पण झालेली, चिकट पण झालेली, ते पण मला क्लीन करायचं आहे. आणि फ्रीजचे सगळे पार्ट काढूनच मी स्वच्छ करणार आहे. तर अगोदर तरी सगळे कुंडे मी धुवून घेतलेले आहेत. छान इकडे एक निरम्याचं पाणी केलेलं आहे, थोडंसं कोमट पाण्यामध्ये मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलं, नंतर मग चांगल्या पाण्यामध्ये 2-3 वेळा धुवून घेतलेले. बघू शकता छान असा रंग आलेला आहे, म्हणजे एकदम रंग बेरंग झालेला होता किचनमध्ये ठेवून. त्यावेळी टायमिंग सांगेन तर दुपारचे 2 वाजलेले आहेत. सगळी कामं आवरली आणि थोडा वेळ निवांत झोपलेलीच होते कारण किचनमध्ये भांडे कुंडे पसारा मी काहीच उचलला नाही कारण आपली तब्येत ठीक आहे तर सगळं ठीक आहे. त्यामुळे थोडासा अवतार पण असा झालेला आहे, इग्नोर करा कारण तब्येत ठीक नसली ना कुठलंच काही करण्याचं मन राहत नाही. आत्ताच भांडे क्लीन केली, किचन काउंट हे आणखीन ओलंच आहे. भांडे सगळे क्लीन झाले तर खाली ठेवलेले आहेत मी आणि फ्रीज पण काढून ठेवलेले कारण फ्रीज मला क्लीन पण करायचं आणि सकाळी उंदीर पण आलेलं होतं इथं. फ्रीजच्या मागं उंदीर गेला बाहेरच निघत नाही, दिनेश त्याला बाहेर काढला, नेऊन बाहेर टाकला, म्हणजे 2 दिवस झाले ते उंदीर येत आहे, परत त्याला उचलतो बाहेर नेऊन टाकतो आणि परत ते घरात येत आहे. तसं होतं आहे, म्हणजे मारण्याचं मन होत नाही उंदराला. आणि इथं बघू शकता, इथं फ्रीज जिथं राहतं तिथं बघू शकता या कोपऱ्यात किती जागा कशी झालेली आहे, म्हणजे हात जातच नाही तिथं, त्यामुळे खूपच घाण झालेली आहे. तर 15 दिवसाला महिन्याला एक वेळा फ्रीज समोर घेऊन मला क्लीन करावं लागतं आणि उंदराच्या निमित्ताने फ्रीज समोर निघालेलं आहे. पण मी मॉर्निंगपासून असंच ठेवलं आहे, याला फ्रीज बंदच आहे. आणि यामध्ये आईस पण खूप जमलेली होती समोर इथं, तर ते पण मला आता सगळं आईस वगैरे सगळं क्लीन करायचं आहे, तिथली जागा क्लीन करायची आहे, फ्रीज सगळं क्लीन करून परत मला तिथं लावायचं आहे. तर डोकं खूप दुखत आहे, अगोदर मी बनवून घेते चहा, मग त्यानंतरच म्हणजे चहा पिल्यानंतर फ्रेश वाटतं, मग परत फ्रीज क्लीन करायला सुरुवात करते. कपडे वगैरे झालेले आहेत, परत भांडे कुंडे जी रोजची कामं आहेत ती आवरलेली आहेत आणि दोघांचं म्हणजे बाबांचं यांचं 2 टाईमचं जेवण झालेलं आहे. म्हणजे आत्ताच बाबा जेवण करून गेले, याच्यासाठी टिफिन गेलेला आहे. दिनेश आणखीन आलेला नाही, इतक्या लवकर येत नाही, तो 5 वाजता येतो इव्हनिंगला. तर आता पटकन मी फ्रीज क्लीन करून घेते. म्हणजे आपण करू करू म्हणण्यामध्येच वेळ जातो, तसं झालं आज दिवसभर झालंच नाही मला. आणि आता म्हणजे <laughs> आणखी थोडा वेळ ठेवलं तर इव्हनिंगच होणार आहे आणि हे असंच राहणार आहे. तर याला पण थोडासा वेळ लागतो, कारण खूप दिवस झाले मी क्लीन केलेलं नाही आहे. तर फ्रीज क्लीन करायचं आहे, ती जागा क्लीन करायची आहे, फ्रीज सरकवायचं आहे आणि कपडे वगैरे काढणं म्हणजे आपली रोजची कामं तर आहेतच आहेत, पण त्या अगोदर मी करून बनवून घेते एक कप चहा. म्हणजे गरमागरम चहा पिला थोडंसं छान वाटणार आहे. आणि तुम्ही म्हणत होता की ते तुझा आवाज तितका व्यवस्थित येत नाही, तुझी तब्येत बिघडलेली आहे का? तर हो, थोडीशी तब्येत माझी बिघडलेली आहे, डोकं खूप दुखत आहे. आता पित्ताचा प्रॉब्लेम आहे, कशाचा काही समजत नाही, खूप डोकं दुखत आहे 2-3 दिवस झालं आणि कुठलंच काम करायचं मन होत नाही माझं. <laughs> तर तुम्ही एकदम छोट्या छोट्या गोष्टीला माझ्या लक्षपूर्वक ऐकता आणि कमेंट करता आणि सांगता की ताई तब्येतीची काळजी घे, खरंच मला खूप छान वाटतं. अगदी हृदयापासून मी तुमची आभारी आहे. असे सुंदर सुंदर कमेंट करत जा, तुमच्या कमेंटमुळे तुमच्या लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते. तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. इकडे अगोदर मी चहा ठेवलेला आहे, चहा घेऊनच मग फुल एनर्जीने मी कामं करणार आहे, कारण अजिबात काम करायचं मूड नव्हतं आज, कारण डोकं वगैरे खूप दुखत होतं आणि 3-4 दिवस झाला हा प्रॉब्लेम झालेलाच आहे. आणि म्हणतात की चहानं पित्त जास्त होतं, आता जास्त हो कमी हो, कारण चहा पिल्याशिवाय फ्रेश वाटणार नाही. बघू शकता किचनची यावेळी काय अवस्था झालेली आहे. फ्रीज समोर घेतल्याने एकदम स्पेस कमी दिसत आहे, तर इथंच बसून मी चहा घेतलेला आहे. आणि फ्रीजच्या मागच्या साईडला मी दाखवते, म्हणजे वरची साफसफाई पण करतो पण मागच्या साईडला हात जात नाही, कारण एकदम कॉर्नरमध्ये फ्रीज आम्ही ठेवलेला आहे, दिसत पण नाही त्यामुळे. आणि उंदीर मामाने किती पावडर केलेली आहे बघू शकता. इकडे हे जे ठेवलेलं आहे ना ट्रे पूर्ण कातरलेलं आहे, त्याला कातरून कातरून त्याची पूर्ण पावडर केलेली आहे. कारण एक 3-4 दिवस गेलं की उंदीर येतं, 3-4 दिवस गेले की उंदीर येतं आणि दारावाटे तर कुठून होल नाही आहे ना कुठल्या खिडकीतनं ते येत आहे. जसं आपण दारात नेतो तसं ती उंदीर पण दारात नाही येत आहे. आणि खूप मोठी उंदरं असतात ते, जसं घूस असते ना तशी ते उंदीर आहेत, एकदम मोठे मोठे, आणि ते पूर्ण त्याची वाटच लावलेली बघू शकता तुम्ही. आणि ते खूप सारं म्हणजे आईस जमलेलं आहे फ्रीजमध्ये आणि मॉर्निंगलाच आम्ही फ्रीज बंद केलेलं होतं, तर ते आईस ना पगळून त्याचं पाणी पूर्ण झालेलं आहे आणि ते पाणीच आता बाहेर येत आहे. तर मी अगोदर विचार केला की असंच क्लीन करायचं, पण ते होतच नव्हतं. मग नंतर मी म्हटलं की हे ट्रेच काढायचं इथनं आणि बाहेरून स्वच्छ करून मग परत लावायचं, पण ते मला निघतच नव्हतं. खूप प्रयत्न केला मी, अगोदर चमच्याने मी ते नट काढत होते, निघत नव्हतं. नंतर स्क्रूड्रायव्हर घेतलं, त्यानं पण मला जमलंच नाही, खूप फिट बसवलेलं आहे. ते अगोदर पण 2-3 वेळा काढून स्वच्छ केलेलं होतं, त्यावेळी दीपक होता तेव्हा ते दीपकनं फिट केलेलं, ते आणखीन ते निघतच म्हणजे नंतर आम्ही काढले आणि ते आता मला निघत नाही असं झालेलं आहे. तर म्हटलं तिथंच क्लीन करायचं. तर पाणी सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि छान एका कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेणार आहे सगळं. आणि इकडे बघू शकता फ्रीजच्या मागाच्या साईडला कॉर्नरमध्ये जिथं फ्रीज मी ठेवते तिथं खूपच घाण झाली, खूप धूळ जमलेली आहे तिथं. आणि काल व्हिडिओ खूप लेट आला, तुम्ही म्हणत होता की ताई व्हिडिओ लेट आला, तर काल मी गेली होते माहेरला, त्यामुळे ना व्हिडिओ मला पाठवणं झालंच नाही, म्हणून व्हिडिओ लेट आलेला आहे, तर त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. आज पण हा व्हिडिओ तुम्हाला कधी येईल मलाही माहिती नाही, कारण एक एक वेळा असं होतं ना की नेटचा प्रॉब्लेम पण होत आहे, व्हिडिओ लवकर अपलोड होत नाही, त्यामुळे पण लेट होत आहे. आणि आज पण मला जायचं आहे ननंदबाईकडे, म्हणजे कुठंतरी आपण गेलो तर घरची कामं, व्हिडिओ एडिट करणं किंवा व्हॉइस ओव्हर देणं होत नाही, त्यामुळे व्हिडिओ लेट येत आहेत आणि त्यामध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम, त्यामुळे असं होत आहे. तर इकडं फ्रीजचे सगळे म्हणजे अगोदर फ्रीजमध्ये जेही सामान ठेवलं होतं सगळं काढलेलं आहे आणि फ्रीजचे सगळे पार्ट एक एक काढून मी क्लीन करणार आहे, कारण खूप दिवसाचा गॅप झालेला आहे. बघू शकता इकडं आईस खूप जमलेला आहे. मी मॉर्निंगला बंद केलेलं होतं, आणखीन ते आईस विरघळलेली नाही आहे, एकदम दगडासारखी झालेली आहे, कारण खूप दिवसाचा गॅप झालेला आहे. थोडं थोडंसं पाणी सांडलं आणि ते आईस इथं जमलेली आहे, अजिबात निघत नव्हती. तर कसं बस ते आईस पूर्ण मी काढलेले आहे, खाली पण पडलेले आहे. काढते वेळेस खूप सारं पाणीच पाणी झालेलं आहे सगळीकडे. तर मला फ्रीजची क्लिनिंग केल्यानंतरच मग फरशी मी पुसून घेणार आहे, कारण आता खूप घाण झालेले आहे सगळीकडे. अगोदर मी सगळं आईस काढून घेतलेलं आहे आणि बेसिंगमध्येच टाकलेले आहे, म्हणजे ते थोडं थोडं पाणी पडत राहील आणि ते लवकर विरघळून झाले, एकदम दगडासारखं झालेलं ते विरघळतसुद्धा नव्हतं असं झालेलं आहे. आणि इकडे सगळंच मी काढलेलं आहे फ्रीजमधलं, बघू शकता जे हे ठेवलेलं होतं तांबे वगैरे, म्हणजे साईचे तांबे ठेवते, काही भाज्या वगैरे हे सगळे ठेवलेले होते, सगळं काढलं आणि एक एक पार्ट मी फ्रीजचे काढलेले आहेत. आणि 15 दिवसाला एक वेळा फ्रीजची क्लिनिंग करणं खूप गरजेचं आहे, पण यावेळेस खूप दिवसाचा गॅप झालेला आहे, त्यामुळे फ्रीजचं पूर्ण <laughs> अवस्था अशी झालेली आहे, खूपच घाण झालेलं आहे आणि ते आईस पण खूप जमलेलं, एकदम दगडासारखं झालेलं आहे. तर आज उंदीर मामा आलेले होते, नाहीतर मी आणखीन 2-3 दिवस तरी काढणारच नव्हते, कारण एक्स्ट्राची कामं खूप सारी होत आहेत, वेळच भेटत नाही या सगळ्या कामांना. तर आज उंदीर मामा आले आणि एक चांगलं काम झालं की फ्रीज समोर आलं आणि ते क्लीन करूनच आता मला ठेवायचं आहे. तसं तर माझी तब्येतही ठीक नाही आहे, 2-3 दिवस झालं, त्यामुळे ना कुठलीच कामं माझी व्यवस्थित होत नाहीत. स्वयंपाक पाणी जेवण खाणं झालं की मग बाकीची कामं जी आहेत ना ते असू दे असू दे म्हणून मी ठेवत असते, होतच नाही आहेत असं होतं आहे. तर इकडे सगळे पाट काढले, जी हे आईस वगैरे होतं सगळं मी काढलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्यांत पूर्ण फ्रीज मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे अगोदर. आता यामध्ये टाकलेले मी लिक्विड, तर मी विमचं लिक्विड टाकलेलं आहे, जे भांडी क्लीनर आहे ना तेच टाकलेले आहे, छान आहे. जे चिकटपणा आहे किंवा डाग पडलेले सगळे निघून जातात यानं, किंवा आपण लिंबू आणि खाण्याचा सोडा ते पण मिक्स करून लावून ठेवू शकता थोडा वेळ, जी ही चिकट स्ट्रॉंग डाग पडलेले सगळे निघून जातात. पण हे लिक्विड पण छान आहे आणि बघू शकता फ्रीज तितकं घाण किंवा डाग वगैरे यावरती पडलेले नाहीत, कारण 15 दिवसाला एक वेळा क्लिनिंग होते फ्रीजची, पण यावेळी खूप दिवसाचा गॅप झालेला आहे. म्हणून मी हे विमचं लिक्विड टाकून अगोदर पूर्ण फ्रीजला मी लावून थोडा वेळ ठेवणार आहे, जे हे स्ट्रॉंग डाग वगैरे पडलेले आहेत सगळे निघून जातील. मग नंतर एक कॉटनचा कपडा किंवा ती जी घासणी येते ना, ज्यानं म्हणजे मऊ घासणी येते बघा, त्यानं मी क्लीन करणार आहे, म्हणजे स्क्रॅच येणार नाहीत. आपण ते निब्बर घासणी घेतली, स्टीलची घेतली, स्क्रॅच पडतात त्याला, तशा घासणीनं घासायचं नाही, जे मऊमधून येते तशा घासणीने मी इकडं घासून घेत आहे. थोडा वेळ लावून ठेवला आणि घासणीनं मी पूर्ण फ्रीजला ते लावून घेतलेलं आहे. आणि एक कॉटनचा कपडा आणि एक याच्यामध्ये पाणी घेऊन मी ते पाण्यात डीप करून करून पूर्ण फ्रीज पुसून घेणार आहे, कारण धडाधडा पाणी टाकायची काही गरज नाही, अशा पद्धतीने पुसलं तरी पण छान स्वच्छ होतं. तर इकडं मी अगोदर तर वरच्या साईडला पूर्ण पुसून घेतलेलं आहे आणि तसं तर वरच्या आणि समोरची साईड आपण दररोज पुसत असतो, पण हातच जात नाही आपला मागलच्या साईडला किंवा आतमध्येही तितकी म्हणजे दररोजच्या दररोज क्लिनिंग होत नाही, 15 दिवसाला महिन्याला एक वेळा मी करत असते.
तर इकडं पूर्ण फ्रीज जे आहे ना मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इकडं जे विमचं लिक्विड मी टाकलेलं आहे छान आहे. जे हे स्ट्रॉंग डाग होते किंवा काळपट झालेलं होतं सगळं निघून गेलेलं आहे. आणि जे आईस वगैरे जमा झाली होती ते पण आत्ता निघालेली आहे. खूप जमलेली होती तिथं आईस याच्यामध्ये, खूपच ते निघतच नव्हतं, खूप एकदम दगडासारखी होऊन बसलेली होती. आणि जे वायर वगैरे असतात ना छोटे छोटे त्याला पण ते आईस जमा झालेली होती खूप. तर तेही पूर्णपणे काढलं, छान मी क्लीन करून घेतलेले. बघू शकता फ्रीज छान चमकत आहे. आता जे ही फ्रीजचे पार्ट आहेत ते पण विमचं लिक्विड टाकूनच मी क्लीन करणार आहे. छान आहे, स्ट्रॉंग आहे. जी स्ट्रॉंग डाग असताना सगळी सगळी यानं निघून जात आहे. बघू शकता एकदम पांढरं शुभ्र फ्रीज झालेला आहे. थोडा वेळ मी हे ओपनच ठेवलेलं, म्हणजे बंद केलेलं नाही. जे हे स्मेल आहे थोडाफार निघून जाईल ते. आणि तोपर्यंत इकडे जे ही पसारा मी काढलेला आहे ते साईडला मी करत आहे. आणि जेही आता फ्रीजमधले पार्ट काढलेले आहेत मी सगळे हे ट्रे वगैरे, ट्रे मी रिकामं केलं नाही, कारण जेव्हाही ट्रे मी बाहेर काढते क्लीन करून ठेवते ते स्वच्छच आहे. त्यामुळे त्यामध्ये जी भाजी आहे तर टोमॅटो बटाटो काही मी काढलेलं नाही, तसंच ठेवलेलं आहे. पण हे जे बाकीचे पार्ट आहेत फ्रीजचे ते सगळे मी तर विमनं छान क्लीन करून घेत आहे. म्हणजे हे ग्लासही नाही, फायबरही नाही, थोडंसंही हातातनं पडलं की ते फुटून जातं असं आहे. त्यामुळे मी निवांत निवांत इथंच किचनमध्ये क्लीन करत आहे, बाहेर वगैरे नेलेलं नाही आहे. म्हणजे खूप साऱ्या वस्तू मी इथंच क्लीन करायचं मला ठीक वाटतं, कारण बाहेर इकडं तिकडं नेलं पाणी वगैरे सांडतं, वेगळं पाणी घ्यावं लागतं आणि ते थोड्या वेळामध्ये व्हायचं काम जास्त वेळ लागतो तिथं. त्यामुळे मला इथंच ठीक वाटतं, कितीही पाणी सांडतं ते स्वच्छ पण होतं आणि पाणी खाली पण सांडत नाही, हे ठीक वाटतं मला बेसिंगमध्ये. तुम्ही म्हणतही होता की ते पातेले वगैरे क्लीन करून दाखवलं तू छान वाटलं. तर हो, तुमचे जे हे कमेंट येतात त्याच दिवशी तुम्हाला तो व्हिडिओ येणार नाही, पण 2-3 दिवसाच्या नंतर मी प्रयत्न करते की तुम्ही जे हे म्हणलेलं आहे ते करून दाखवायचा मी प्रयत्न करत असते. तर इकडं विमचं लिक्विड लावून मी पूर्ण हे पार्ट क्लीन केलेले आहेत अगोदर आणि आता स्वच्छ धुवून घेते ट्रे वगैरे. यामध्ये ना पाणी जमतं आणि त्यामुळे ते खूपच चिकट लोळ असं झालेलं आहे, कारण थोड्या दिवसाचा गॅप झालेला आहे, त्यामुळे त्याला पण मी छान स्वच्छ केलेलं आहे. आणि मागच्या साईडला डिझाईन बनली तिथं खूप सारं पाणी बसलेलं होतं, ते पाणी पूर्ण मी काढलेलं आहे आणि हे छान मी क्लीन करून घेतलं. आणि हे जे आहेत ना जाळ्या वगैरे ते पण मी छान क्लीन केलेलं आहे. आणि जी ही साईडचे आहेत ना इकडच्या साईडचे ते पण पार्ट मी स्वच्छ केलेले आहेत सगळे. आणि आता परत लावायचं आहे, म्हणजे थोडा वेळ पाणी निचरा होत राहील तोपर्यंत फ्रीजच्या कॉर्नर, म्हणजे जिथं फ्रीज ठेवते ते कॉर्नर खूप घाण झालेलं आहे, ते टाईल्स स्वच्छ झाडून ते पुसून घेते आणि फ्रीज तिकडे मी लोटणार आहे, मगच हे पार्ट सगळे लावणार आहे. आणि जी भाज्या वगैरे मी काढून ठेवले ते पण लावायचे आहेत. तर झालेले आहेत कामं, कारण 2-3 दिवस झालं करायचा तर विचार करते पण होत नाही आहे. आणि जेव्हा असं काम होत नाही ना त्यावेळेस मी काय करते, ते कामं मी पसरावून ठेवते घरभरून, कारण त्यावेळेस नंतर मग आपल्याकडे ऑप्शन राहत नाही ना, आपण ते करतोच करतो. कधी कधी असं होतं ना की आपल्याला मनाला समजावं लागतं, आपल्याला कधी कधी मूडच होत नाही, आपलं करायचं तर राहतं पण मन मानत नाही की हे ते करायचं आहे मला. एक एक वेळा असं होतं माझ्यासोबत. मग त्यावेळी मी एकच करते की पूर्ण पसारा घरभर ठेवते. जसं आता तुम्ही बघितलं इथं फ्रीज समोर ठेवलेलं आहे मी, कारण मला एकच होतं की ते क्लीन केल्याशिवाय मागं सरकवायचं नाही आणि ते मी क्लीन केलं, कारण त्यावेळेत आपल्याकडे कुठला ऑप्शन राहत नाही. नाहीतरी आपण तसंच ठेवलं मग आणखीन 3-4 दिवस तसेच जातात, आणखीन ते खूपच घाण होणार आहे असं होतं. तर जेव्हाही काही पसारा एक्स्ट्रा काढायचा आहे किंवा कुठली एक्स्ट्राची कामं काढायची तर अगोदर मी थोडंसं पसरावून ठेवते ते काम आणि मग नंतर कुठला ऑप्शन राहत नाही आणि ते मी करतेच करते.
तर इकडं <laughs> झालेलं आहे ते कॉर्नर मी म्हणजे पूर्ण झाडून घेतली. खूप धूळ धूळ जमलेली होती ती त्यांनी स्वच्छ मी पुसून घेतलेलं आहे. आणि फ्रीजच्या पाठीमागंही मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. तिथं तरी खूपच घाण पाणी वगैरे जमलेलं होतं, ते पण एक कपड्याने मी पुसून घेतलं, कारण ते ट्रे तर निघत नव्हतं मला, तिथंच मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. बघू शकता छान पांढरं शुभ्र हे फ्रीज झालेलं आहे. असं वाटत आहे की आजच आम्ही नवीन घेतलेला आहे. तर आता सगळे पार्ट जे आहेत ना, याचं पाणी एक्स्ट्राचं जे आहे ना हडकलेलं आहे, मी एक वेळा कॉटनच्या कपड्याने पुसून पण घेतलं आणि सगळे पार्ट आता मी परत लावत आहे. यामध्ये जे सीट घेतलेले आहेत ते पण मी पुसून घेतलेले आहेत. म्हणजे फ्रीजमध्ये सीट असणं खूप गरजेचं आहे, म्हणजे फ्रीज लवकर घाण होत नाही. ते सीट एक वेळा पुसून घेतलं आणि परत आपण ठेवलं की जेही भाजी वगैरे कोथिंबीर हे ते काहीही पडू द्या त्यावरती पडतं आणि ते क्लीन केलं आणि परत लावलं मग छान स्वच्छच राहतं. म्हणून मी ते पण ऑनलाईनच मागवलेले, छान आहे ते. आणि फ्रीजच्या वरच्या साईडला जे कवर यासोबतच आलेलं आहे त्याला उंदीर मामानं पूर्ण कातरलं आहे, तरी पण मी धुवून टाकलं, कारण काही ऑप्शन नाही, उंदीर येतच आहे इथं. आणि फ्रीजच्या मागे आपली नजर जात नाही ना, त्यामुळे त्यांचं घर तिथंच असतं. <laughs> जिथं आपली नजर जात नाही तिथं उंदीर मामा किंवा पाल असं घर करून बसतात आणि ती जीही वस्तू तिथं दिसते ना पूर्ण त्याची वाट लावलेली आहे. तसं झालेलं आहे. आतमध्ये त्याला जाता येत नाही म्हणून हे कवर ठीक आहेत. वरच्या साईडचे जे कवर आहेत पूर्ण ते कुटके कुटके केले तरी पण मी तसंच अंतरलेले आहे, कारण खूप धूळ जमते इथं. आणि इकडच्या साईडला मी मसाले ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने मी फ्रीजमध्ये सगळं ठेवलेलं आहे. इकडच्या साईडला मसाले, परत आता गरमीची दिवसं चालू आहेत तर पाण्याच्या बाटल्या वगैरे मी खालच्या साईडला ठेवून देते. म्हणजे फ्रीझरमध्ये ठेवलं तर एकदम आईस बनते त्याची, खालच्या साईडला ठीक आहे. तर फ्रीजचं काम झालेलं आहे आरामात, 1 तास तरी मला लागला. आता करूया पुढची कामं.